जव्हार नगर परिषदेनं आरोग्य विभागामार्फत रुग्णवाहिकेच्या नावावर नवीन धंदा सुरू केला. गेल्या एक वर्षापासून हा धंदा शहरात चालला नाही, म्हणून आता तालुक्यातील गोरगरीब आदिवासी सामान्य नागरिकांची रुग्णवाहिकेच्या नावावर दिशाभूल करून एक प्रकारे लूट चालू आहे. सरकारी नगर परिषदेच्या मालकीची रुग्णवाहिका रुग्णांच्या सेवेसाठी दिलेली आहे, परंतु या ठिकाणी रुग्णवाहिकेच्या नावावर खुलेआम गोरगरिबांना लुटण्याचं काम होत आहे. जव्हार नगर परिषदेची ॲम्ब्युलन्स 40 रुपये किलोमीटर असा दर आहे. 40 रुपये दरप्रमाणे गोरगरीब आदिवासी समाजाकडून जागेवर कडक वसुली करून पैसे घेतले जातात. सरकारी ॲम्ब्युलन्स सेवा देण्यासाठी आहे की धंदा करण्यासाठी आहे? एखादी खाजगी रुग्णवाहिका भाड्यानं केल्यानंतर त्या रुग्णवाहिकेचा दर कमी जास्त करता येतो. तसेच संबंधित मालक गरीब संबंधितांना उधार स्वरूपात पण देत असतो. परंतु जव्हार नगर परिषदेकडून रुग्णवाहिकेचा भाडा अव्वाच्या सव्वा दरात जाग्यावर पठाणी वसुली केली जाते. ही बाब अतिशय निंदनीय आहे. मुख्याधिकारी यांच्याकडे विशेष लक्ष द्या. परिषदेत कोणत्या कोणत्या काय विभागात काय चाललेलं आहे हे बघा. संबंधितांची चौकशी करून कारवाई करा व सामान्य जनतेला सरकारी यंत्रणेचा फायदा मिळवून द्या, अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. स्वप्नील पाटीलसह जहीर शेख, जव्हार.
कसं आहे, 40 रुपये जास्ती भाडं होते, बरोबर ना?
हो,
कारण आदिवासी गरीब लोकांकडे कमी पैसे घ्यायला पाहिजे, बरोबर ना? आता 40 रुपये म्हटलं तर तुम्ही धंदा करताय, बरोबर ना? पैसे ॲम्ब्युलन्स पैसे जास्त घेऊन धंदा करताय, बरोबर ना?
बरोबर.
मग तुम्हाला 40 रुपये जास्त होतात ना?
जास्त होतात.
बरोबर. आता हे प्रेत कुठे घेऊन जायचं तुम्हाला?
बोरोटीला.
बोरोटीला.
आणि सकाळी मी
सांबरपाड्यावरून.
जव्हार ते सांबरपाडा गेलो, सांबरपाड्यावरून जव्हारला आलो. आता इथून बोरोटीला चाललोय.
अच्छा, ठीक आहे.
परंतु आमच्याकडं आता मयत झालेला आहे. मयत झाल्यानंतर कोणतीही म्हणजे आम्हाला गाडीचा सोय नसल्यामुळे आम्हाला जे तुम्ही आता पर किलोमीटर 40 रुपये सांगता तरी आम्हाला द्यावंच लागतील, कारण आमचा प्रेत आहे, आम्हाला हे न्यावंच लागेल. आम्हाला ॲम्ब्युलन्सची सोय नसल्यामुळे हीच ॲम्ब्युलन्स आहे नगरपालिकेची. दुसरं खाजगी वाहनामध्ये आम्हाला नेताच येत नाही. कोणतं पण वाहन प्रेत नेऊ शकतही नाही.
नाही नाही, ते बरोबर आहे, पण 40 रुपयांनी जास्ती होतात ना?
40 रुपयांनी जास्त होतात, तर मग कमी जर झाले तर आमचे म्हणजे उत्तम सोय आहे आणि पैसे पण कमी जातील आमचे.
आदिवासी गरीब लोकांकडनं 40 रुपये घेणं चुकीचं आहे. ना, अशा गोष्टीमध्ये त्यांनी 40 रुपये घेणं अयोग्य आहे, कारण बाकी गोष्टी आता ठीक आहे, कारण काही ॲम्ब्युलन्स म्हटलं तर तुम्हाला गरिबांसाठी पैसे कमी करायला पाहिजे. 40 रुपये म्हणजे तुम्ही याचा अर्थ तुम्ही धंदा करता, ही गोष्ट चुकीची आहे.
आणि साहेब, ह्याच्यात माझा काहीच रोल नाही आहे. मला जे सांगितलं ना, आमच्याकडे ठराव आहे, अध्यक्ष नगरसेवक होते, त्या हिशोबाने सगळा ठराव झालेला आहे. त्या हिशोबाने माझ्याकडे ठराव आहे पूर्ण, तुम्हाला कसं मी दाखवून देतो. त्याबरोबर तुम्ही बघा तो ठराव आणि त्या हिशोबाने पुढचा काय असेल तुम्ही करून घ्या. माझ्याकडे काहीच रोल नाही माझा. मला जसं फोन कॉन्टॅक्ट येतो किंवा फोन होतो तसं मी निघतो यांना घेऊन.
ठीक आहे सर, ओके.